नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण जास्त पिल्ले आहेत एका शेळी पालकाकडे, त्याचा व्हिडिओ आपण काढत आहोत. त्या पिल्ल्याचा सांभाळ किती दिवसांनी नेतात, किती दिवसाची पिल्ले आहेत हे आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
रंगनाथ दगडू पवार.
पवार साहेब, आपली ही जी पिल्ले आहे ती ही कायम म्हणजे आता ही किती दिवसाची पिल्ले आहे ती?
ही 15 दिवसाची.
15 दिवसाची पिल्ले आहेत का? 15 दिवसाची?
15 दिवसाची. हां, 15 दिवसात यायले त्याची. एवढं बा जास्त दिवसाचा आहे.
ही ही किती दिवसाचं आहे?
हां. ही एक 15-20 दिवसाचा आहे.
म्हणजे ह्यांच्यापेक्षा 15 दिवसाचा आगाव, म्हणजे एक महिन्याचं.
5-5 दिवस, 5-7 दिवसाचा आधी आहे.
म्हणजे ती 20 दिवसाचं आहे का?
हां, एकटं राहिले मी त्या जुडम्याला.
असं आहे काय?
हां.
म्हणजे ही 15 दिवसाचीच पिल्ले आहे ती?
हां, ही 15 दिवसाची पिले त्या 15 दिवसात शाळेला आले ते सगळे.
बर.
नाही दहा नाही पहिलं नाही तिच्या बरोबर सगळ्याला नाही.
बर बर. 15 दिवसाची पिल्ले आहेत पण लय छान आहेत की.
हां, त्या दूध पाचतावर.
बर.
हां, आणि त्या शहराचं काढून पाचताव, गाईचं काढून पाचताव, त्या त्या शिळीला तर ती नाही ती तिला.
म्हणजे एखाद्या शेळीला जर दूध कमी असेल तर तिला तुम्ही दुसऱ्या शेळीचं दूध काढून पाजता का?
हां. पाचताव, हां, दुसऱ्या शेळी बाटल्या घेतले.
कसं बाटलीच्या म्हणजे लहान लेकरांना बाटली असते तसली बाटली.
हा, तसली बाटली घेतली. हां.
त्यानं दूध पाजायचं.
त्यांना दूध पाजताव, गायचं सुद्धा
तरी किती पाजतो साधारण?
साधारण म्हणजे त्याला थोडं थोडंच पाजताव, लय कुठलं नाहीच.
बर बर.
हा.
तरी काय एक 200 मिली, 300 मिली असं काय अंदाज?
त्या 200 मिलीपेक्षा जास्त पाजतात, 200-300 मिली पाजतात दूध.
बर, कारण 15 दिवसाची जरी पिली असली तुमची तर पिली लय छान आहे ती.
होय मग. हां.
आहे का नाही? तेव्हा त्याची तर नाळच आहे.
हा, नाही पाहिलंच नाही ते अजून, तेव्हा सगळ्याला जायते.
काय ते आहे ना.
हा, सगळ्याला नाही जायते अजून. तुम्हाला कोट सांगायचं ही मात्र आधीच आहे बा एक.
नाही, एक सांगितलं की तुम्ही आधीच आहे म्हणून ते.
तर ती कसं आहे, ह्या ह्या पिल्याला नाही. पुन्हा त्या जोड कुठे गेला, ती एक.
बर.
ही एक, ही एक, त्या कशी ही दोन.
बर.
आणि ही एक, ही ना ही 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 तीन एका शेळी आहेत बा. ती मग इंजेक्शन केलं.
ही तीन.
हा,
ही तीन एका शेळीची आहेत.
हा, ही तीन एका शेळीची आहेत बा.
बर बर.
याला आता शेळीला बरं नाही तेव्हापासून हातावरच जगवितो.
बर.
हा.
गाईचं आणि इतर शेळ्यांचं बर.
गाईचं दूध पाजतं. बाटल्या यंदा बाटली नजर पडली का पळत आपल्याला तोडून काय घेऊन करते ती.
पळत येते. बर बर बर. म्हणजे सवय लागली थोडक्यात.
सवय लागली. हा.
आपली देशीच आहेत सगळी.
हा, देशी जायचं सगळे.
तर त्याचंच कान तेवढं लांब दिसतं थोडं.
हा, का नाही आहे ती कुणाला कुणाला लांब आहे ती, कुणाला आकूड आहे ती, काय ह्याला बी लांब आहे ते उद्या वरचीवर लांबतं ही काय.
पण असं तुम्ही असं विशेष कुठल्या जातीचं केलं नाही?
नाही हो, नाही.
आहे का नाही आपल्या हाय या शेळ्यात?
हाय, हाय. ती उस्मानाबादी बोकाड जी होतं का त्याच्यावरनं सगळी तयार झाली ती.
होय. आपली ही 8 शेळ्याची पिल्ले आहेत ना?
हा, 800.
8 शेळ्याची पिल्ले ती. ही पिल्ली एकूण संख्या किती आहे?
15.
15 पिल्ले आहे ती आणि 15 दिवसाची आहे ती.
हो.
बरोबर आहे की?
हो.
बर, ह्यातली काय मरण पावली का?
ते पाच.
पाच मरण पावली.
पाच.
म्हणजे एकूण पिली 20 होती.
20 होती.
20 पिल्यात पाच मरण पावली.
पाच, हो.
किती दिवस झालो मरून तरी?
म्हणजे 4-5 दिवस झालं.
बर.
4-5 दिवस झाले हो.
5 दिवसाखाली जी पिली मेली ती कशामुळे मेली, काय त्याचा अंदाज काय म्हणजे?
ही काय ती सकाळी प्यायलं का शिळीला आणि संध्याकाळी आलं का तिकडून पेंगायला व्हायचं, उभाच राहत नसायचं आणि पियतच नसायचं.
हा. हा. बर बर.
हो. ते आडवं झोपायचं पुन्हा.
आडवं झोपायचं.
हो. पुन्हा उभाच राहत नव्हतं, ती असं झोपायचं, त्या बाटलीतलं बी दूध पित नव्हतं आणि शिळीला बी उभा राहत नव्हतं.
हा हा बर.
पेंगाळायचं बघा नीट.
बर, आता आपलं शेळी पालन जे आहे किती वर्ष झालं आहे?
आता आपलं उद्या दीपावली 2 वर्ष होते.
बर, 2 वर्षात ही प्रसंग आपल्याकडे पिली मारायचा, 5 पिली मारायचा पहिल्यांदाच आला आहे?
पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदाच आला ना?
पहिल्यांदा झाला.
म्हणजे ह्याच्या अगोदरचं उत्पादन आपल्याला चांगलं झालं.
सगळं सापडलं, सगळं सापडलं.
आणि आपली सुरुवात किती शेळ्यापासून झाली ती?
8 शेळ्याने एक बकरी.
8 शेळ्यांनी एक बकरं झालं. आता आपल्याकडं ही 15 बारकी पिली आहे ती.
हा.
आणि चराला न्यायला शेळ्यात मोठ्या
सगळी पिली तिथं म्हणजे 20 आहे ती.
20 पिली आहेत.
20 आहे ती.
म्हणजे 28 झाली.
हा.
28 आणि ही 15.
हा.
मग आता त्यातली विकावी लागते ती.
ते जे काय जायचं एक 15 म्हणजे लय मोठी जी बकरी आहे ती का, ती अशी कोण घेत नाही ते आता.
होय. हा हा बरं बरं.
हा.
म्हणजे थोडक्यात आता त्या शेळी पालनातली थोडी कमी करायची.
कमी करायची. कमी.
कारण कमी केली की सांभाळायला सुख जात.
सांभाळायला सुख होतंय, बांधायची सोडायची ही होतंय.
आता ही चारा टाकलाय, ही 15 दिवसाचीच पिली आहे ती, तरी बी खाण्याचा प्रयत्न करते ती.
हा. हा, करते ती, म्हणूनच टाकलं चाडा फिडा चाबलते ती, कोण चाबलते कोण चाबली त्याचं नाही.
बरोबर आहे.
तुडवी नाही ती का, पण थोडं आणून टाकलं का चाबलते ती.
हा. थोडाच टाकलेला आहे
थोडं थोडं. हा, नाही थोडं टाकलं होती का इकडे फक्त थोडा.
कुठं? हा, इकडे.
हा, आणि संध्याकाळी ह्याच्यात कोणता ही
ह्याच्यात ना इकडं, बरोबर. शेळ्यांचा कप्पा वेगळा, पिल्यांचा कप्पा वेगळा.
हा, नाही आता झापाची एवढी काव काढायची काय
नाही, झापात शक्य नाही. का वरडा लागला होती?
नाही वरडत आहे, काय नाही.
असं आहे का? बरं, आता म्हणजे ह्यांना पाणी तर आता हे किती दिवस किती दिवसानंतर पाणी पिते?
पाणी नाही, नाही, अजून एक आठवडाभर पाणी पित नाही ती.
आठवड्यावर पाणी पित नाही, चारा खाल्ल्याशिवाय पाणी पित नाही.
हा, पाणी पित नाही.
बरोबर.
जर अजून आठवडाभर खायला चांगलं चालू झालं का ती पाठी भरून ठेवायची हे हा.
हा. पाण्याची. पण किती दिवसानं पिली तुम्ही शेळ्याबरोबर घेऊन जाता?
शाळा तुला आता पावसामुळे थांबलो नाही तर ती ही बकर ही पांढरी जी टिकले दोन तीन नाही का ही मागे मिल तरी बी काय होत नाही त्याला.
हा. होय, हा. एवढ्या पिल्लांना बी खातेच चांगलं.
हा, काय होत नाही. चांगली होते ती. पण अजून ह्या हस्ताजून ह्या म्हणून आता दीपावली होतो माग सोडायचं नाही.
बर बर.
म्हणजे ठणठणीत राहते.
म्हणजे 15-20 दिवसाचीच पिली सम घेऊन जातो बरोबर?
जाता.
बर.
हो.
बर बर बर. कारण जास्त चालल्यामुळे ही पेंगाळ्याने होत नाही.
नाही ती पेंगाळत नाही ती.
उलट काडी काडी खाऊन पण हे आता ऊन ही लय पाऊस येते एखाद्या भरला त्यात.
ऊन लय आहे आता. होय, सर्दी होती सर्दी होती ना.
मग ही दपटिली का? सर्दी बी होती आणि दपटिली की यांगते ती हो.
यांगते ती, मग काय ते हातीच लागत नाही.
लागत नाही ती. म्हणून हा, मग काय दुसरं काय ह्याचं काय कॅन्डल दूध जायचं आहे का?
पिली म्हणजेच आपलं उत्पादन आहे. दुसरं काय? खरं आहे की, हा तीच की.
तिने उत्पन्न आहे, उत्पन्न खरंच लय होतंय. पण त्याला माणूस एक सेपरेट लागते, पण त्याला बी साथ करायला लागते बाकीच्यांनी.
बरोबर आहे.
सोडायला, बांधायला, कुंडू लागायला हे. हा. नाहीतर एकट्याला आवरत नाही एवढं.
नाही, एकट्याला आवरत कारण सांभाळायचा त्रास बी होतो तेवढाच.
एकट्याला आवरत नाही. हा तर असं पण एकट्याने सोडायला, अहो या आता शहराला आली का पाजू लागायला दोघं ती असली तरच त्यांचा मेळ लागते.
पिली लय येते ना.
आणि कोणच्या विषयीला कोणची पेते म्हणून हवा, ह्याला एक दुरी बांधल्या, ह्याला वेगळीच बांधल्या, ह्याला वेगळीच बांधल्या, ह्याला वेगळीच बांधल्या.
म्हणजे त्या त्या शेळीच हा.
वळखू आहे पाय. वळखू आहे पाय.
बरोबर आहे.
हा, त्याला वेगळाच कांदा बांधला, ह्याला वेगळाच बांधला, ह्याला वेगळंच बांधलं, त्याला वेगळंच म्हणजे बांधले ते.
हाय, हाय. शिळीला बी अशीच असतील?
नाही नाही, शिळीला नाही बांधलं असं वेगळं, पण शेळ्या बांधल्या.
फक्त ही तुम्हाला ओळखू यावं.
ओळखू ही कोणत्या शिळीची, ही कोणत्या शिळीची.
बरोबर आहे, बरोबर.
नाही तर कुणाला पेट्यात गेलं की मग शाळेत धडकी त्या त्या मारामारी करते त्या.
त्यामुळं पिल्यांना इजा होऊ शकते.
हा.
बरोबर आहे, संख्या जास्त असल्यामुळे.
हा, आता ही पांढऱ्या कानाची दोन जी आहेत का ही, ही ओळखत येते ती दोन, पण ती हे ओळखत नाही, ती सगळी सारखी आहे ती.
बरोबर आहे. ह्याला काय टॉनिक बिनिक काय?
काय काय दिलं ना अजून.
म्हणजे आहे, पण अगोदरचे पण पिल्यांना फक्त दूधच पाजणे.
नाही, कुठल्यालाच दिलं नाही. दूधच पाजणे.
चारायला घेऊन जाणे.
हो.
नुकसान म्हणलं तर ह्या वर्षीच झालं.
ह्याच वर्षी.
पाच पिली मरण पावली.
नाहीतर मग नाही.
हा, रोज संध्याकाळी ह्यात शेळ्या.
हा.
शेळ्यांना काय खुराक नसते?
काय सुट नाही. आता ही गेले ती का ह्याला फुलतो त्या दिवशी थोडं थोडं ठेवायला होतं, पण ही सोयाबीनपासून पोटच वापरायला लागलो. इदूळ इदूळ पतोर शरीर चरणं.
हा हा हा.
सोयाबीन मध्ये फिरली का गाठकाभर, त्याच्यामुळं ती बी ठेवायचं बंद केलं.
होय. बरं बरं
नाहीतर गोंड हे काय तर थोडी मका हे ठेवतो खोंगा खोंगा येलेले तेवढा, मग बाकीला काय.
नाही नाही, हे आताच झालं, पण नेहमी?
नेहमी नाही.
नेहमी काय खुराकच नसते?
काहीच खुराक फुल ना आपण शरीरासनीला.
बरं बरं, म्हणजे बिगर खुराकाच्या शेळ्या.
हो.
मग पिली किती दिवसांनी विकायला येते तरी?
ही 6 महिन्यात येते इकायला.
6 महिन्याचं पिलू आपलं जास्तीत जास्त किती रुपयाला जातं?
बकरा असलं तर 10च्या लेवलनं जाते.
बकरं असलं तर?
ही 10च्या लेवलला जाते बा.
बर बर
हा. आणि पाठर असले का 6-5 6-5च्या लेवलनं जाते ती.
आपल्यात आता ह्या 15 पिल्यात नर किती आणि मादी किती, बोकडं किती आणि पाठी किती?
बोकडं मिली जास्त. आता ह्याच्यात पिल बोकडं 7 आहे ती.
बोकडं 7.
बाकीच पाठर.
बरं, मग 8 पाठी झाल्या.
हो.
बोकडाचं प्रमाण थोडं कमी झालं.
कमी नाही, मेलेली तीन.
ते तीच मेल्यामुळं.
बकरी मेली.
तीन मेली.
आणि 2 पाठर मेली.
हा. आजार लक्षात येत नाही ना, उपचार बी करायला प्रतिसाद देत नाही ती.
येत नाही, काय नाही, होय मग. नाही, काय उपचाराला नव्हताच काय आपण.
सोसलं पाहिजे अजून.
हा. नाही, त्यानं ती थोडं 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 सोडलं.
सोसलं तरच हा ती नाहीतर ती बी अडचण येते परत.
हा, होय की मग.
ठीक आहे, आम्हाला माहिती दिली आबा, त्याच्याबद्दल धन्यवाद.
होय की मग. धन्यवाद.